आज आनंदाच्या भावना आहेत, दुसरा ह्याला शब्दच नाही. आनंदाचा जर परमोच्च बिंदू कोणता असेल तर आज हे लातूरकर या ठिकाणी अनुभवत आहेत आणि महाराष्ट्रातला तमाम गरजवंत मराठा समाज अनुभवत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मागच्या कित्येक महिन्यापासून जे आंदोलन उभं केलं होतं, ज्या मागण्या त्यांनी त्या ठिकाणी केल्या होत्या, त्या मागण्यांना काल महाराष्ट्र सरकारने आणि खास करून एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत मनोज जरांगे पाटील यांच्या सगळ्या मागण्या त्या ठिकाणी मान्य केलेल्या आहेत. आणि त्यांची जी मुख्य मागणी होती, मराठा आरक्षणाच्या दोन बाजू होत्या. एक होती की मराठा समाजाला मोठ्या प्रमाणात आरक्षण द्यावं, ती मागणी 50%च्या पुढं चालली होती. आणि दुसरी मागणी होती की कुणबी मराठा म्हणून मराठा समाजाला विदर्भ आणि इतर ठिकाणी जे आरक्षण आहे त्याच पद्धतीने जो मराठवाड्यातला मराठा त्या काळामध्ये वगळला गेला होता किंवा पश्चिम महाराष्ट्रातला काही मराठा त्या काळामध्ये वगळला गेला होता, त्यालाही तोच लाभ आणि नैसर्गिक न्याय मिळावा याच्यासाठी म्हणून जे लढाई मनोज जरांगे पाटील यांनी उभी केली होती, त्या लढाईला काल म्हणजे ज्यांच्या नोंदी सापडल्या ते सुद्धा आणि त्यांचे जे सगळे सोयरे आहेत ते सुद्धा यांच्या सगळ्या सकट एक सर्वंकष असं जे काल शासनाने जो GR काढलेला आहे मान्यता देण्याचा, तर त्याला काल यश मिळालेलं आहे. आणि आज मराठा समाजाच्या सगळ्या लोकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, कारण मराठा समाजाचं लेकरू शिकून 92% घेत होतं तरी घरी बसत होतं आणि 82% घेतलेल्याला आरक्षणामुळं प्रवेश मिळत होता. हा जो दुजाभाव मराठा समाजाच्या लेकरांच्या बाबतीत होत होता तो दुजाभाव इथून पुढं होणार नाही, हा आनंद, हा विश्वास मराठा समाजाच्या मध्ये आज आहे. आणि आपल्या लेकराबाळांचं भलं व्हायला लागलेलं आहे आणि होणार आहे. या पोटी सगळ्या आया बहिणी आमच्या मराठा समाजाच्या सगळे आई वडील हे अतिशय समाधानी आहेत की आता आपल्या लेकराच्या कष्टाला तो नैसर्गिक न्याय मिळणार आहे, की जेणेकरून शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, हे त्याला प्राधान्य मिळणार आहे. त्याच्यामुळे मराठा समाजाला अतिशय मोठं यश या निमित्ताने लाभत आहे. आणि मनोज जरांगे पाटील या एका सामान्य शेतकरी कुटुंबातल्या मराठ्याच्या मागं ज्या पद्धतीने सर्व मराठा उभा राहिला, तो चांगल्या घरचा असेल नसेल, श्रीमंत असेल, गरीब असेल, मध्यमवर्गीय असेल, उच्च मध्यमवर्गीय असेल, तो सगळा मराठा ज्या ताकदीने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला, त्यांच्या एका हाकेला त्यांनी ओ दिली. आणि मनोज जरांगे पाटील जे जे म्हणून सांगतील त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा आदेश मानून मराठा समाजाने पालन केलं आणि त्या सगळ्या पालन करण्याला, एकजुटीला, शिस्तीला, शांततेला आणि प्रसंगी आक्रमकतेला हे मोठं यश हे या ठिकाणी मिळताना दिसलेलं आहे. आपण पाहिलं आहे की वेगवेगळ्या प्रदेशामध्ये अनेक समाजांनी आपली आंदोलनं उभं केली, पण कुठल्याही आंदोलनाला असं यश लाभलं नाही जे मराठा समाजाच्या आंदोलनाला महाराष्ट्रात लाभलं. याचा आदर्श सगळ्या प्रदेशातले भारतातले सगळे लोक घेतील इतकं आदर्शवत असं हे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलं. याचं कारण होतं की कुठं आक्रमकता दाखवायची आणि कुठं गनिमी कावा करायचा, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती. ती शिकवण मनोज जरांगे पाटील यांनी पाळली आणि त्याच्यामुळे या सगळ्या लढ्याला यश मिळालेलं आहे असं मी वैयक्तिक मानतो.